Solapur जिल्ह्यातील या आमदार माजी आमदारांची ठरणार शेवटची निवडणूक.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीची सध्या चर्चा सुरू आहे. विधानसभेचीच जास्त उत्सुकता असते. Solapur जिल्ह्यातील अनेक विद्यमान तसंच माजी आमदारांची ही शेवटची निवडणूक ठरणार आहे. बहुतांश जणांना वय जास्त झाल्यामुळेच मतदार नाही तर पक्षच घरी बसवणार आहे. त्यामुळे शेवटची निवडणूक जिंकण्याची सर्वजण प्रयत्न करतायत. माढ्याचे आमदार बबनराव शिंदे, सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील, दक्षिण Solapur चे आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, माकपचे माजी आमदार आडम मास्तर अशा अनेक आजी माजी आमदारांची वयामुळे ही शेवटची निवडणूक ठरेल. कोणकोणत्या नेत्यांची ही शेवटची निवडणूक ठरणार आहे याची चर्चा लोकसभेपूर्वीच सुरू झाली आहे. उजनी धरणातून शेतीसाठी सोडलेलं पाणी कॅनॉलमधून वाहत आहे दुथडी भरून. उजनी धरणातील पाणी पातळी वजा 5%. 2 फेब्रुवारीपासून Solapur आतील नॉर्थकोट मैदानावर भरणार क्रेडाई property expo 2024.
Lords play and laminates, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
कलाक्षेत्रातील योगदानासाठी ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना यंदाचा Maharashtra भूषण पुरस्कार जाहीर. मुख्यमंत्री शिंदे यांनी केली घोषणा. Solapur आत मुलाच्या त्रासाला कंटाळून 72 वर्षीय पित्यानं संपवलं जीवन. चिठ्ठी लिहून घेतला गळफास. मुलगा राजाराम गायकवाड विरुद्ध गुन्हा दाखल. Solapur महापालिकेतील 302 पदांच्या भरतीसाठी 15 ते 17 फेब्रुवारी असे 3 दिवस ऑनलाईन लेखी परीक्षा होणार.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Swapnapurti developers and constructions. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
उद्यापासून सुरू होणार संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन. गुरुवारी सादर होणार मोदी सरकारचं बजेट.
मानापमानाच्या नाट्यानंतर अखेर वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीमध्ये समावेश, अधिकृत पत्र जारी. भारतीय नौदलाच्या INS सुमित्राचा समुद्रात भीमपराक्रम, 19 पाकिस्तानी नागरिकांसह 17 इराणी नागरिकांची समुद्री चाच्यांच्या तावडीतून सुटका. धनगर आणि मुस्लिम आरक्षणाचा देखील प्रश्न मार्गी लावणार, त्यांना आरक्षण कसं मिळत नाही पाहतोच, मनोज जरांगेंचा सरकारला थेट इशारा. एप्रिलनंतर वीज दरवाढीचा शॉक, घरगुती वीज दर वाढण्याची शक्यता, छोट्या घरगुती ग्राहकांवर मोठा भार.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
लोकसभा निवडणुकीत काँग्रेस एकटी लढली तर अर्ध्याहून अधिक जागांवर डिपॉझिट जप्त होईल, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य. सोशल मीडियावरून गीतेचे 700 श्लोक तोंडपाठ असणाऱ्या कृष्णाच्या नावाची नोंद गिनीज बुकमध्ये केली जाणार, केवळ 51 मिनिटात पठण करणार. राज्यातील राज्यसभेच्या 6 जागांच्या निवडणुकीसाठी महायुती सज्ज, कोणत्याही परिस्थितीत जागा निवडून आणण्याचा महायुतीनं केला निर्धार. पंतप्रधान मोदी 19 फेब्रुवारी शिवजयंती असल्यानं शिवनेरी किल्ल्यावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावर नतमस्तक होणार. मुंबई महापालिकेच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर आणि खासदार संदीप राऊत यांची ईडी कार्यालयात झाली 4 तास चौकशी.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान आणि मेहमूद कुरेशी यांना न्यायालयानं 10 वर्षांची शिक्षा सुनावली. छगन भुजबळांच्या भूमिकेला आमचं समर्थन, आमच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी आम्ही एकत्र आहोत, विजय वडेट्टीवारांचं विधान. मनोज जरांगे म्हणाले, राज्यासह मराठवाड्यातील एकही मराठा सगळे सोयऱ्यांच्या कायद्यामुळे आरक्षणापासून वंचित राहणार नाही.
ज्येष्ठ लेखक मनोहर शहाणे यांची प्रकृती गंभीर. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचार सुरू. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.